नमस्कार, मी सारिका आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर उद्या गणपती आपल्याकडे येणार आहेत. गणपती स्थापना मी काही सांगितली नाही आहे, पण गणपतीची <coughs> माहिती तुम्हाला हवी आहे तर थोडक्यात तुम्हाला मी माहिती गणपतीची देत आहे की गणेश चतुर्थीला काय करावं, काय करू नये किंवा गणपती बाप्पा कसे घरी आणावे याबद्दलची माहिती. सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पा हे नावच एवढं शुभ आहे की आपोआपच आपला ऑरा किंवा आपलं मन प्रसन्न होतं. प्रत्येक कार्यात गणपतीशिवाय नाही तर गणपतीसाठी आपण प्रत्येक गोष्टीसाठी सुपारी ठेवून त्याची पूजा करतो आणि तिथूनच आपल्या संपूर्ण कार्याला सुरुवात होत असते. त्याच्यामुळं गणपती हा विघ्नहर्ता आहे किंवा श्रेष्ठ आहे, त्याला पहिलं मान आहे. त्याची पूजा झाल्याशिवाय आपण कशाचीही पूजा करू शकत नाही, म्हणून त्यांना ते नाव आहे. आता गणपती घरी आपल्याला गणपती घरी आणायचे आहेत तर कसे आणावे, काय कशी पूजा करावी किंवा काय सुरुवात करावी. तर गणपती ही तुमच्या कुळाधर्माप्रमाणे तुम्ही जेवढी लहान बसवत असाल, जेवढी मोठी बसवत असाल ते कधीही सोडू नका. गणपतीची मूर्ती ही शक्यतो मातीचीच बसवा, जेणेकरून आपल्याला त्याचा पूर्ण फायदा घेईल. ते बाहेरच्या ज्या काही प्लॅस्टर ऑफ पॅरिस वगैरे असतात त्याच्या मूर्त्या तुम्ही घरी आणू नका. गणपती ठरवून आधीच या 4 दिवस, म्हणजे त्या दिवशी धावपळ होत नाही. घर सगळ्यांचं स्वच्छ करा, सुशोभित करा, गणपती बाप्पांची जागा तयार करा. त्यांना जिथं आपण बसवणार आहोत चौरंगावर तिथं चौरंग तयार करा. त्याच्यावर पिवळं किंवा लाल कापडाचं वस्त्र ठेवा. पिवळ्या हळद घालून कुंकाचं स्वस्तिक मस्तपैकी काढा, त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवा. गणपती बाप्पांना पाठीमागं जर गणपतीचं स्टिकर लावता आलं तर जरूर लावा, नाही लावता आलं तरी सुद्धा त्यांच्या पाठीला लाल कुंकाचं स्वस्तिक जरूर काढा. गणपतीची पाठ कधीही अशी भुंडी ठेवू नाही हे शास्त्र सांगतं. त्याच्या मागं स्वस्तिक काढा. गणपती जेव्हा आता ही झाली घरातली अशी सुशोभित छानपैकी मस्तपैकी जेवढं तुम्हाला सजावून नटवून त्यांना आणता येईल तेवढं आणा, कारण ते आपल्याकडं 5-6 दिवसासाठीच येतात, फार तर फार 10 दिवसासाठी येतात. त्यामुळे त्यांचं संपूर्ण आपण जबाबदारीनं व्यवस्थित सगळं केलं पाहिजे. देवाचं चांगलं होतं तेवढंच परत आपल्याकडनं काही चुका घडल्या तर आपल्याला पुढं काहीतरी गोष्टी भोगाव्या लागतात. असं नसतं की काहीच नाही भोगावं लागत, काही ना काही चुका होतात, त्या सगळ्या आपल्याला पूर्ण पुढं आपल्या नशिबाला येतात. त्यामुळं देवाच्या बाबतीत कोणतीही थिल्लरबाजी न करता व्यवस्थितरित्या गणपतीचे 6 दिवस घरातले गेले पाहिजेत. आपली लहान मुलं, आपली कुत्री मांजरी, आपला अजून काय, हे सगळं सांभाळायचं. गणपतीची मूर्ती घरात आल्यावर तिला धक्का नाही लागला पाहिजे ह्याची काळजी आपणच घ्यायची. तर गणपती बाप्पा आणायला जाताना डोक्यावर टोपी जरूर घाला, पायात चपला घालू नका. कमीत कमी गाडीतनं खाली उतरून तरी बिना चपलीचा आणायला जावा, परत गाडीतनं उतरून घरात न्या, एवढं तरी करा लांब असेल तर. पण शक्यतो गणपतीला आणायला जाताना बरोबर आपल्या साखर ठेवावी, बरोबर आपल्या एखादं लिंबू ठेवावं आणि आपल्या डोक्याला टोपी आणि गणपती बाप्पांना झाकायला रुमाल ठेवावेत. गणपती बाप्पांना का झाकतात? काही भागामध्ये प्रथा नाही गणपती बाप्पांना झाकायची, पण त्या प्रथेमागे सुद्धा एक शास्त्र आहे आणि ते शास्त्र आपल्या कोणाला माहीत नसतं. तर गणपती बाप्पा सुद्धा एक त्यांना सुद्धा नजर लागू शकते, कारण गणपती बाप्पांची बनावट एवढी सुंदर असती की त्याला सुद्धा कुणाची नजर, अरे आपण पटकन म्हणतो त्याची गणपतीची मूर्ती किती छान आहे आपल्यापेक्षा, असं आपण म्हणतो. मग त्यावेळी गणपती बाप्पाला सुद्धा नजर लागती आणि अशा सुद्धा केस आहेत की असं म्हटल्या म्हटल्या गणपती बाप्पाचा कुठंतरी हाताला काही हे होईल, हात निखळेल, डोक्याला चिरा पडतील, काय पडतील, म्हणजे मूर्तीचे थोडक्यात काहीतरी हे होतं. म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती झाकून आणावी की तिला कोणत्याही प्रकारची दृष्ट लागणार नाही. आणि गणपती बाप्पाच्या वरती घातलेला रुमाल कधी काढावा ह्याचं शास्त्र. आता गणपती बाप्पा हा पुरुषानंच आणावा हे शास्त्र सांगतं, पण आता सगळं बदललेलं आहे, त्यामुळे ह्याच्यावर मी काही बोलत नाही, कुणी गणपती आणावा कुणी गणपती आणू नये. तर घरच्या मेन पुरुषानं किंवा घरातल्या मुलानं तो गणपती आणावा. जिथं नाही तिथं आपण काही करू शकतो. तर गणपती आणावा. गणपती दारामध्ये तर यायच्या आधीच आपण औक्षणाचं ताट आणि त्याला ओवाळून टाकायला तुकडा हा तयार ठेवावा. म्हणजे गणपती बाप्पा आत घेताना त्याचं तोंड झाकलेलं असावं. ते तोंड झाकलेल्या असताना ज्यांनी कुणी गणपती आणला आहे त्यांच्या पायावर पाणी घालावं आणि चटणी आणि भाकरीचा तुकडा किंवा लिंबू जे काही तुमच्याकडं, आमच्याकडे चटणी भाकरी टाकतात, तर चटणी भाकरीचा तुकडा ओवाळून टाकावा. म्हणजे आपण जशी लहान मुलं घरात आल्यावर ओवाळून टाकतो त्यांना, तसा टाकून आपण बाहेर निघून जावं आणि टाकून यावा तो. त्याच्यानंतर आले गणपती घेऊन आलेल्या माणसाच्या पायावर पाणी टाकावं, दोन त्याला हळदी कुंकाची बोटं लावावी आणि नंतर वरती हे घेऊन गणपती बाप्पाचं तोंड उघडावं. गणपती बाप्पाचं तोंड उघडल्यावर त्याच्या हातामध्ये मोदक किंवा साखर ठेवावी, त्याला हळदी कुंकू लावून औक्षण करावं आणि त्याला घरात घ्यावा. मग आपण म्हणू शकतो आला आले आले गणपती बाप्पा आले. असं आमच्याकडे तर टाळ मृदुंगात आला आला गणपती बाप्पा आला करत आम्ही सगळ्या घरभर गणपती फिरवत असतो. तर मग त्यांची स्थापना तिथं करावी. आता स्थापनेचा विधी एकतर व्यवस्थित पौरोहित जे असतात म्हणजे भटजी लोकांकडनं करून घ्यावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी गणपती हा भटजी लोकांकडनं बसवून घ्यावा, कारण गणपतींच्या गळ्यात जाणवं असतं, म्हणजे ते ब्राह्मण असतात, तर त्यांच्या सेवा या व्यवस्थित झाल्या पाहिजेत अशी ज्यांची इच्छा असते त्यांनी शक्यतो गणपती बाप्पा यांच्याकडनं बसवून घ्यावेत, ब्राह्मणांकडनं बसवून घ्यावेत, नाहीतर योग्य मार्गदर्शनाखाली किंवा योग्य व्हिडिओ बघून त्याच्याद्वारे बसवून घ्यावेत. प्राणप्रतिष्ठा हा महत्त्वाचा भाग असतो त्याच्यातला, त्यामुळं व्यवस्थित व्हिडिओ बघा, जे केलेले आहेत व्हिडिओ त्यामध्ये व्यवस्थित बघा की प्राणप्रतिष्ठा कशी करायची, त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आणि जिथं भोळा भाव आहे, जिथल्या लोकांना अगदी लिहिता वाचता सुद्धा येत नाही, काही येत नाही, त्यांनी काही करू नका. व्यवस्थित गणपती बाप्पा घरी आणा, थोडंसं गंगाजल घ्या, फुलावरती सगळ्या अंगावर शिंपडा, छोट्या वाळक्या आपल्या म्हणजे कोरड्या नॅपकिननं त्यांना व्यवस्थित पुसून घ्या. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावा, जानवं घाला, त्यांना काय खाऊ पिऊ घालायचं ते घाला, छान छान लाल लाल फुलं घाला, भरपूर फळं द्या. आणि गणपती बाप्पा असेपर्यंत अखंड तुपाचा दिवा ठेवला तर अखंड लक्ष्मी घरात राहते असं सांगण्यात येतं. पण अखंड तुपाचा दिवा आपण 6-7 दिवस नाही ठेवू शकत असलो तर तेलाचा दिवा तरी कमीत कमी ठेवावा. अशी साध्या सोप्या पद्धतीनं सुद्धा आपण गणेशाची स्थापना करू शकतो. गणेशाची आरती करा, सकाळचा नैवेद्य, गणेशाची संध्याकाळची आरती करा, संध्याकाळचा नैवेद्य. गणपती घरात आल्यापासूनचा तो आपला पाहुणा आहे, त्याच्यात आपण प्राणप्रतिष्ठा केली आहे म्हणून त्याला उपाशी ठेवायचं नाही. कुठं गणपतीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, कुठं गणपतीला गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, असलं करायचं नाही. गणपती आल्यापासून आपण चहा सुद्धा त्याच्याशिवाय प्यायचा नाही, तेव्हा त्या गणपतीचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होतं की बाबा बाप्पा घरात आले आहेत आणि त्यांची सेवा आपण केली आहे. नाही तर बाप्पा बाहेर डेकोरेशनमध्ये मस्तपैकी लाइटिंगमध्ये बसले आहेत पण ते उपाशीच आहेत आणि आपण घरात मोदक खात आहोत, ह्याला काहीही अर्थ नाही. गणपती बाप्पा 6 दिवस आपल्याकडे असले तर गणपती बाप्पांना 6 दिवस वेगळं वेगळं जेवण 2 टाइम करून घालायचं आपलं कार्य आहे. गणपती बाप्पांना चहा द्या, गणपती बाप्पांना नाश्ता द्या, गणपती बाप्पांना जेवण द्या, रात्रीचं जेवण द्या, 4चा चहा द्या. बघा किती प्रसन्न वाटतंय तुम्हाला. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव तुम्ही जेवढं द्याल ना तेवढी तुमचीच मूर्ती तुमच्याकडे बघून हसतीये, तुमचीच मूर्ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतीये असं तुम्हाला वाटू लागेल. तर थोडक्यातली सेवा गणपतीची की जी मनापासून करायची, त्याला काही विकत आणायचं नाहीये किंवा त्याला फार काही वेळ द्यायचा नाहीये. एक पाहुणा आपल्या घरात आहे, त्याचं आदरातिथ्य करायचंय आपल्याला, त्या प्रकारे गणपती बाप्पाचं आदरातिथ्य जरूर करा. तर या प्रकारे गणपती घरामध्ये आणावा, या प्रकारे बसवावा. 6 दिवस, 7 दिवस, 11 दिवस जे काही आपल्याकडे गणपती आहे त्याची सेवा व्यवस्थित करावी. गणपतीला कुठेही धक्का नाही लागला पाहिजे, गौरायांना कुठेही धक्का नाही लागला पाहिजे. गणेश जयंती दिवशी, गणेश चतुर्थी दिवशी ज्या गणपतींना धक्का लागेल तेवढा एकच दिवस असा असतो की तुम्ही लगेच नेऊन विसर्जन करू शकता आणि दुसरी मूर्ती आणू शकता. दुसऱ्या दिवसापासून जर तुमच्या गणपतींना कुठं धक्का लागला, काय झाला, तर तुम्ही त्याची त्या दिवशीच मूर्ती तुम्हाला विसर्जन करावी लागते आणि तेव्हा दुसरी मूर्ती आणता येत नाही. गणपती बसवायचा दिवस हा एकच आहे, त्यामुळे फक्त त्याच दिवशी गणपतीला काही झालं तर गणपती बसवता येतो, दुसऱ्या दिवशी झालं तर गणपती बसवता येत नाही. गणपतीला काही झालं तर त्याच्यानंतर सुद्धा 100 वेळा, 1000 वेळा अथर्वशीर्षाचे पाठ करून त्या पापातनं आपल्याला मुक्ती मिळवावी लागते असं शास्त्र सांगतं. त्यामुळं काही हूस द्यायचं नाही, एवढं त्यांना आपण जपायचं. आणि सगळ्यांनी उद्या हसत खेळत स्वच्छ मनानं, स्वच्छ सगळं आतून बाहेरून आपण स्वच्छ पाहिजे, मनानं स्वच्छ पाहिजे, तनानं स्वच्छ पाहिजे, आनंदी पाहिजे, स्माईल पाहिजे आणि गणपती बाप्पांना घरी घेऊन या. मी माझे गणपती कसे असतील हे सारिकाच लाईफस्टाईलला नक्की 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 दाखवणार, तर तिथेही जरूर भेट द्या. दुसरी गोष्ट की आपले श्रीयंत्र, आता श्रीयंत्र भरपूर सारे तयार झालेले आहेत, तर पटपट ऑर्डर द्यायला काही हरकत नाही आहे तुम्ही. दुसरी गोष्ट, अजून एक <laughs> सारखी दुसरी गोष्ट येतं माझी. अजून एक गोष्ट म्हणजे आत्ता माझ्याकडं जवळजवळ 40-1 हजार मेसेज हे बघा टॅबला पडलेले, 40-1 हजार मेसेज पडलेले. तर मी प्रत्येकापर्यंत कशी पोचू शकते? मी पोचतीये, मी ओळीनं काम करते, तर थोडा धीर धरा, वेडं वाकडं बोलू नका. मी अजून सांगते, मी वेडं वाकडं बोलणाऱ्यांच्या नादीसुद्धा लागणार नाही, त्यांना काही देणार सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. की आता तुम्ही समजून घेतलं पाहिजे मला की जर मी एवढं सगळंच करतेय, हे तयार करण्यापासून मी सगळं करतेय पोस्टिंगपर्यंत, त्याच्यामुळे थोडीशी समजूतदारपणा पाहिजे. बाबा क्रिस्टल आहे, तो राजा आहे 520, तो तुमच्याकडे आल्यावर तुमचे दिवस पालटवतोय. हे श्रीयंत्र आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी नाजूक आहेत, या रेकी नाजूक आहे, तुमच्या नावावर रेकी करणं सोपं नाही, मला माझ्या ऊर्जा घालाव्या लागतात त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी पुन्हा 2 तास मला माझं मेडिटेशन करून माझ्या ऊर्जा वाढवाव्या लागतात. कुठलंही काम सोपं नाहीये, मी जीव तोडून प्रत्येक काम करते, तर तुम्ही मला साथ दिली पाहिजे. जे ताई ज्यांना प्रिय आहे, ताईच्यावर ज्यांचा विश्वास आहे, त्यांनी मला साथ दिली पाहिजे, ना की वायफळ मेसेज केले पाहिजेत. ज्यांना दमधीर नाही त्यांनी इथं येऊ नका, स्पष्ट शब्दात सांगते. मी 5 जणांचं चांगलं करू शकले ना तरी मला आनंद वाटेल, पण ती माणसं आनंदी पाहिजे, त्यांच्याकडनं मला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळाली पाहिजे, माझ्याकडनं त्यांना पॉझिटिव्ह ऊर्जा गेली पाहिजे. बरं, पत्र पोस्ट घोळ करतं, पोस्टामध्ये 15-15 दिवसाच्या ज्या सुट्ट्या होत्या त्यांच्या 8-10, तेव्हा त्यांनी पाकिटं अशीच टाकलेत. भले मी स्पीड पोस्टला 75 रुपये पे करते, तरी पण ते तुमच्याकडे 8-10 दिवसांनं पोहोचतंय, त्याला मी काही करू शकत नाही. मला जेवढं शक्य आहे तेवढं. तुम्ही कुरिअरचे नंबर सिटीतले द्या, मग गावातली लोक आहेत ना, तुमच्या सिटीत पाहुणे असले तर तिथले नंबर द्या तुम्ही मला, तिथले ॲड्रेस द्या, तुम्हाला कुरिअर पटकन पोहोचेल. पण गाव भागात जे आहेत त्यांना कुरिअर पोहोचत नाही आहेत, त्यांना पोस्टच पोहोचते आणि पोस्ट उशीर करताय. दुसरी गोष्ट, माझ्यासाठी 2-2 महिने थांबलेल्या पण तुम्ही आहात, एंजल कार्डासाठी म्हणा कशासाठी म्हणा, तर इतक्या छान आहेत खूप खूप, म्हणजे 25% जनता सोडली ना आपण तर 75% सगळेजण चांगले आहेत. तर मी काम करत आहे, तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही तुमचे मेसेज करत राहा, मी बघत राहणार आहे. बरं, hi, hello, good night, good morning, जेवलीस का आणि खाल्लीस का, हे मेसेज नको आपल्याला. इथं फक्त काम आणि काम करायचं आहे. ते नंतर तुम्ही मला तुझ्याशी गप्पा मारायच्या तर मला तुझ्याशी बोलायचं आहे नको, मला वेळ नाही आहे, मी कोणाशीही फोनवर बोलणार नाही आहे. त्यामुळे माझा वेळ तुम्ही जेवढा इथं माझा वेळ घ्याल ना, तुमच्यापर्यंत पोचायला मला उशीर होतोय. या गुड नाईट आणि कुठंतरी व्हिडिओ आणि कुठंतरी माझे फोटो करून टाकलेत आणि काय टाकले आणि असलं सगळं बघण्यात माझा वेळ जातो. तर ह्या भानगडी सगळ्या कमी करा, कामापुरतं बोला, ज्यांचं घ्यायचं फिक्स आहे. आता 5-6 व्हिडिओ झालेले श्रीयंत्रावर, तर जे घ्यायचं आहे ना त्यांनी डायरेक्ट लिहून टाका की ताई श्रीयंत्र हवं आहे, किंमत सांग, पे कधी करू सांग. आणि करता येतं. काही काही लेडीज एवढ्या हुशार आहेत ना की बस, मला एक एक शब्दसुद्धा आम्ही एकमेकीशी न बोलता त्यांच्या घरी सामान पोचलो सुद्धा. देतानाच एवढ्या व्यवस्थित पहिला मेसेज करतात, ताई पे नंबर किती आहे, ताई मला घ्यायचं, हे सगळं मला घ्यायचं, ह्याच्या किमती सांग आणि पे नंबर पण खाली लिहून ठेव, माझं मी पे करते आणि मला तारीख दे. मी लगेच तेवढाच शब्द त्यांचा वाचते, लगेच त्यांना किमती सांगते, त्यांना नंबर देते, त्यांचा ॲड्रेस वगैरे मागून घेते. संपला विषय. 5 मिनिटात त्यांचे पैसे माझ्याकडे येतात. मी इथं ऑनलाईन असताना येतात. मी उद्यासाठी क्रिस्टल रेकीला त्यांचं लगेच काढून ठेवते, लगेच श्रीयंत्र त्यांचं काढून ठेवते. एवढ्या सुद्धा सुंदर लोक आपल्याकडे आहेत आणि तेवढीच काहीतरी त्रास देणारी सुद्धा आपल्याकडं आहेत. तर प्लीज कृपया गणपती बाप्पा मोरया आणि मला असा त्रास देऊ नका. तर सगळ्यांनी गणपती बाप्पा उद्या मस्तपैकी आणा, मस्तपैकी बसवा. माझ्या घरातले गणपती बाप्पा मी ह्याला दाखवणार आहे, सारिका लाईफस्टाईलला दाखवणार आहे, तर जरूर जरूर बघा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.